आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवार असलेल्या सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा तसेच सामाजिक कार्यकर्ता कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांसाठी मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या त्र्यंबक रोड येथे एका हॉटेलमध्ये या मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक दहा मधील सुशिक्षित चेहरा म्हणून कल्पना किरण पाटोळे यांच्याकडे बघितलं जातं. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिलांसाठी त्यांनी हळदी कुंकू कार्यक्रम, महिला दिनानिमित्त कार्यक्रम, होम मिनिस्टर, त्याचप्रमाणे गणेशोत्सव, दांडिया असे भव्य कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं होतं. दरम्यान आगामी निवडणुकीसाठी त्या भाजपकडून इच्छुक उमेदवार असून नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या प्रेरणेने प्रभागामध्ये भाजपचे विचार वाढावेत या उद्देशाने महिलांमध्ये संघटन वाढावे यासाठी त्यांनी या मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. भाजप सदस्य किरण पाटोळे यांचा प्रभागामध्ये मोठा मित्र परिवार आहे. कल्पना पाटोळे या देखील उद्योजिका आहेत. त्यांनी प्रभागातील अनेक महिलांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत परिसरातील स्थानिक महिलांनी त्यांच्या या मिसळ पार्टीला मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. दरम्यान महिलांनी कल्पना किरण पाटोळे यांच्या या सामाजिक कार्याचं कौतुक करत कल्पना पाटोळे यांनी देखील निवडणूक लढवावी अशी मागणी यावेळी केली आहे.
मी राजश्री मनोज पवार. कल्पनाताई ह्या नेहमी आम्हाला असे विविध उपक्रम राबवत असतात. गणपतीमध्ये त्यांनी आमच्यासाठी खूप छान असं गणपतीमध्ये प्रोग्राम ठेवले होते, त्याचाही आम्ही सगळ्या महिलांनी खूप खूप आनंद घेतला आहे. आजही त्यांनी पावभाजीचं खूप छान अरेंजमेंट केली आहे. सगळ्या महिला अशा आनंदाने सगळा एन्जॉय करत आहात.
बोला.
मी विजया पाटील बोलते. कल्पनाताईंबरोबर जेवढं सांगावं तेवढं तेवढं खूप हे आहे. त्यांचं खूप प्रभागाकडे लक्ष असतं आणि ते आवर्जून लक्ष देऊन काम करतात आणि त्यांनी सगळे उपक्रम खूप छान राबवले, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आणि आज मिसळ पार्टीचा खूप खूप स्वाद घेतला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभार आहोत.
दरम्यान सामाजिक कार्याचा वारसा हा कल्पना किरण पाटोळे यांच्या माहेरूनच त्यांना मिळाला असून सामाजिक कार्यात अग्रेसर असून प्रभागामध्ये अनेक महत्त्वाची आंदोलनं त्याचप्रमाणे विविध निवेदने देत अनेक लोकोपयोगी प्रश्न कल्पना किरण पाटोळे यांनी ते मार्गी लावले आहेत. दरम्यान यावेळी कल्पना किरण पाटोळे यांनी देखील आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे, सातपूर मंडल उपाध्यक्ष म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे. आदरणीय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभागामध्ये खूप सारे विविध उपक्रम राबवतो आहे. आता सध्या गेले चार दिवसापासून पावभाजीच्या पार्टीचे नियोजन मी करत आहे. तर प्रभागातील महिलांचा खूप छान उत्कृष्ट प्रतिसाद मला असं भेटत आहे आणि महिला खूप हौसेने येत आहे, त्यांना खूप छान वाटतंय. तर मला असं वाटतं की अशा ज्या विविध काही उपक्रम आहे हे प्रभागामध्ये राबवले गेले पाहिजे, म्हणून मी हा या पार्टीचं नियोजन.
कल्पना किरण पाटोळे यांनी आयोजित केलेल्या मिसळ पार्टीचा आता घमघमाट परिसरात चांगलाच पसरला असून सर्वसामान्य महिलांकडून आता या गोष्टीचं स्वागत होत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.